ते निवडणूक आयोगाने याच्यावर लक्ष घातलं पाहिजे कारण की ज्या आचारसंहितेचे नियम आहेत ते सत्यामध्ये लोक बसलेल्या लोकांसाठी नसेल तर मग आचारसंहिता हा जो आहे त्याच्यातला नियमावली आहे त्याचा अर्थच राहणार नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने याच्यात तातडीने लक्ष घालावं असं आम्ही पत्र निवडणूक आयोगाला दिलेलं आहे नाही सातारा जागा आमच्या अलायन्समध्ये शरद पवार गटाला सोडलेली आहे पण अजूनही वेळ आहे त्या सगळ्या प्रक्रियेला अजून आज आता मीटिंग चालूच आहे मुंबईमध्ये काही ना काही त्याच्यातला रस्त्या मार्ग निघतील कारण की आमचा सगळ्यांचा एकच उद्देश आहे की भाजपला महाराष्ट्रातूनच परास्त करायचं हा प्लॅन आमचा आहे आणि त्याच्यामुळे वाटाघाटी सुरूच आहे सुनील केदारांनी म्हटलं सत्ताधारांना अधिकाऱ्यांना सांगून तेव्हा जर सुनील केदार बार कराल तर तेच हाशी द्या वाचून सोडाल तर सुनील तुमच्या घराघरात जाऊन तुमचे हात मला आता त्यांचं काही मी ऐकलेलं नाही आहे पण तिथं ज्या पद्धतीनं राजकारण झालं त्यांच्या उमेदवारांचं त्यांची व्हॅलिडिटी कशी रद्द करण्यात आली काय सरकारने त्याच्यात राजकारण केलं हे तर सगळ्यांना माहिती आहे ही पहिल्यांदा देशातली पहिली घटना असे त्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांनी तसं बोललं असेल पण बोललं की नाही बोललं मला माहिती नाही पण आपण त्यांनी काय करायचं भाजपनी आणि त्यांच्या लेवलवर काय करायचं थोडंसं आपणही वक्तव्य थोडंसं सांभाळून बोलावं असंच आमच्या सुनील केदार साहेबांना आमची विनंती आहे आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की तिथे काँग्रेसचा कँडिडेट आहेच काँग्रेसच्या पंजावर लढेलच लढलेलंच कँडिडेट आमचा सपोर्टमध्ये टाकलेलाच होता त्यामुळे तिथं पंजा लढणार चतुर्थसभेच्या निवडणूक आहेत आणि काँग्रेस महाराष्ट्र स्टेटने पत्र काढलं आणि सगळ्यांना बोनस द्या असं सांगितलं काय सांगितलं सोमवारपासून बोनस मिळणार आहे शेतकऱ्यांना जे जाहीर केलं होतं आता त्यांनी पत्र काढलेलं आहे बोनस सोमवारपासून मिळणार खात्याच्या पहिले तर शेतकऱ्यांच्या धानाचे पैसे अजून दिले नाही तुम्ही उन्हाळी धान घेणार की नाही ती परिस्थिती अजून तुमच्याजवळ आहे त्यामुळे या पद्धतीचं निवडणुकीच्या काळात लालच देणं आतापर्यंत दिले नाही पन्नास हजार रुपये प्रोत्साहनचे अजूनपर्यंत दिले नाही हा असफल प्रयत्न आहे म्हणजे बी जे पीला हारण्याचं सगळं आता दिसायला लागलेलं आहे त्यांचा जसं माणसाचा मृत्यू येतो तसं त्याला शेवटच्या काळात येतं तशासारखं त्याला आठवतं हो तशा आता त्यांना आठवतं हे शेतकरी विरोधी आहे हे ह्या फक्त एक दिखावा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी काही पत्र काढलं असेल तरी त्याचा आता शेतकऱ्यावर काहीच परिणाम होणार नाही शेतकऱ्यांनी ठरवून घेतलं ज्या शेतकऱ्यांना हे गोळ्या मारतात दिल्लीमध्ये प्रधानमंत्री यांचा गोळ्या मारतो खिळे गाळून ठेवतो एम एस पी लावणार नाही शेतकऱ्यांच्याबद्दलची आम्ही कुठली भूमिका घेणार नाही शेतकऱ्याला आतंकवादी यांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोलतो खालिस्तानी म्हणतो आंदोलनजामी म्हणतो ते अंदाज शेतकऱ्यांचं प्रेम आलेलं आहे हे कशाने ओळखता तुम्ही त्याच्यामुळे यांचा हा दिखावा आणि निवडणुकीच्या तोंडावर आता त्यांचं गेलेले आता त्यांच्याबद्दलचं जो वातावरण आहे ते थोडं सुधरवण्याचा प्रयत्न करतो